पहिले गुन्हा करता, मग तुरुंगात जाता, मग तुरुंगातून सुटता, जंगलात लपता आणि जंगलात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बेवाडता. हं? मारू नका साहेब, मारू नका, मारू नका. लागन तर पोलिसाच्या हवाली करा, पण मारू नका. पोलिसाच्या हवाली तर तुला करणंच आहे. केला आहे फोन, येतेच पोलीस. पोलीस आहे येवाले टाईमच लागन, तोपर्यंत तुझी पूजा करतो आम्ही. आम्ही आमच्या घरी नेतो तुले आणि तुझ्या पाहुणचार करतो. नाही एवढ्या लायकीचा आहे तू. मारू नका म्हणतो ना साहेब, मारू नका तुम्ही. हा ना चांगला सरपंच भाऊ, हा ना येले त्याच लायकीचा आहे, मारू नका म्हणते. काय करा, पूजा करा का तुझी, आरती वाडा तुझी.
राहू द्या ना सरपंच भाऊ, राहू द्या, नको मारा. पोलीस करतीन काय करतीन ते, आले म्हणजे घेऊन जाते आणि त्याच्या हवाले दिलं म्हणजे आपला काही मतलब नाही. झालं, भेटली ना त्याला त्याच्या कर्तृत्वाची सजा भेटली त्याला, नको मारा आता त्याला, राहू द्या.
शांताबाई, अशा आरोपी लोकांवर दया करायला लागत नाही. अशा आरोपी लोकांवर दया केली तर ते आपल्याच डोक्यावरून मग आता बोलत नाही मी असं होते. म्हणून अशा आरोपी लोकांवर दया करायची नसते.
हम्म राहू द्या ना सरपंच भाऊ, राहू द्या आता, नको मारा त्याला, झालं. आणि मारलं ना तुम्ही, लय मारलं त्याला, राहू द्या आता, राहू द्या, नको मारा. तसाही तो रातपासून मुरझाऊन गेला सगळं, आम्ही बांधून ठेवला ना झाडाले, उभाचा उभाच आहे, रातपासून जिमून गेला तो. राहू द्या आता, नको मारा त्याला. केला फोन आता ना, आता काही येतील बापा पोलीस लोक. दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, येवाले बसले तर त्याच्या गाडीनंच येत येत याले नेवाचा आहे म्हणजे गाडीनंच येतील, एवढा टाइम लागते काय बापा पोलीस लोकायले?
टाइम लागते गंगाबाई, पोलीस लोक होय ते, पोलीस डिपार्टमेंट होय. फोन केल्याबरोबर ना फोन ठेवल्याबरोबर धावत निघतेत का ते? ते त्याच्या मतानच निघतेत. येतीन ते, येतीन येतीन. असं करा तुम्ही सगळ्या बाया आता आता जंगल कॅम्पिंग करून आल्या, थकल्या असाल, आता जा आपापल्या घरी. आम्ही हाव आता याच्या जवळ आम्ही थांबतो, पोलीस गिलीस येतपर्यंत आणि याले नेतपर्यंत थांबतो आम्ही. जा बाया सगळ्या घरी जा आपल्या आपल्या आता. हो हो जा बरं आता आपल्या आपल्या घरी. शांते चल होय घरी जा, आपापल्या घरी व्हा सगळ्या बाया चालल्या जा, आम्ही हाव माणसं थांबतो आम्ही. जा आपापल्या घरी आता. पहा जरासं घरदार आता, लय झाली तुमची जंगल कॅम्पिंग, लय मजा मस्ती केली, आता घरचे कामं पहा जराशे जा.
हो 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 गोल्याचे बाबा जातो ना बापा. आमचं आम आम्हाला काय आहे, आमच्या नशीबीच लागलं घरचं काम. हा उठलं तर घरचं आणि झोपलं तर घरचं, चैन नाही आमच्या जीवाले. जराच आम्ही आनंद घेतला निसर्गाचा तर तुमच्या माणसाच्या पोटात दुखलं काय? हा मी सगळ्याच्या समोरच बोलतो बापा, मांग पटर पटर करत नाही मी.
गंगा जास्त तत्वज्ञान देऊ नको, जा घरी.
हो ना हो, जातो ना आता, गावात आलो तर आता घरीच जाईन ना, दुसऱ्याच्या घरी जाईन काय? घरी जा घरी जा, काम धंदे पा करून राहिले ते रामदास भाऊ बी तसेच आणि तुम्ही बी तसेच. सारेचे सारे एका माळेतले मोती आहेत ये गंगा.
हो सर <laughs> आता तू बोलली का?
हो बोलली, काऊन मला बोलायचा अधिकार नाही काय?
आहे ना, आहे ना बापा, काहून नाही? तुम्हाला तो जन्मसिद्ध अधिकार आहे बोलाचा बापा. काय करतो, जा घरी आता, पाय जराशे कामं धंदे जराशे. आम्ही आता कसं बसं करू करू खाल्लो, बनव आता चांगला स्वयंपाक, जा आता घरी.
चला वा बायांनो, वा चला आता आपापल्या घरी बापा. लय झालं जंगल कॅम्पिंग, आलय राहिलो एकत्र, खाल्लं पेललं, बसलो, उठलो, झोपलो, मस्त मजा आली. चला आता लागा आपापल्या कामी बापा, आता आपापल्या घरी ढुमसू ढुमसू राहा आता. चला घरचे काम करा आणि खा आणि झोपा. हो हो चला बापा, आता माय काय उठलं चाललं ढाब्यावर, संध्याकाळ झाली आलं घरी, चला आता झाला.
घे बरं पुष्पा, आता नाश्ता झाला, आता चहा पिऊन घे.
हो आत्या, आई आल्या म्हणता ना, घरी तर नाही आल्या ना अजून मग?
काय माहित बाई काय झालं न काय नाही, तर घाडा कल्ला बाजार सुरू आहे, साऱ्या गावातले लोक जमा झाले बापा तिथं. कोणाले काय झालं आणि कोणाले काय नाही तर काय माहित. तर हे बी ह्या बी गेला रामलाल, तुझ्या सासरा बी गेला. मी त्याला पाठवली, उठून झोपलाच होता, त्याला उठवली ना पाठवले, जाय म्हटलं काय व्हायचं कल्ला, बायका बोंबलून राहिल्या म्हटलं. तर गेला तुझ्या सासरा बी गेला. आता येते ना, आता येईन, आता काय झालं काय नाही तर सांगतेच मग.
बापरे, काय झालं आत्या?
काय माहित बाई, मलेच नाही माहित. मी उठली, दरवाजा खोलली आणि बाहेरचं झाडून राहिली होती, तर मला ऐकू आला कल्ला बाजार. मला बायाही दिसल्या, आल्या म्हटलं बाया आणि कल्ला काहून करून राहिल्या, तर मी झाडू तिथं फेकली बाई फडा आणि त्या सासऱ्याला उठवली आणि त्याला धाडली.
आणि हे कृष्णाचे बाबा हे गेले काय?
नाही बाई, रमेश झोपलाच आहे, मी त्याला काही उठवली नाही, त्याला झोपू दिली, तो झोपलाच आहे.
हम्म, बरं आत्या ठीक आहे, येईनच आई मग आता घरी.
हो बाई, आता धमाका होते आपल्या घरामध्ये. तुझा सासरा, तुझी सासू खोटी बोलून गेली, तुझा सासरा मोठा चिडला आहे, तिची वाट पाहत होता, आता आली ते, आता पाय कसा बोलते मारते काय माहित बापा. मलेच धोड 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 वाटून राहिलं, मलेच भेव लागून राहिलं, काय करते आणि काय नाही तर बापा मोठा चिडला आहे तो.
पाहिजा आत्या, बाबा मारण गिरण तर मारू नको दे जा, चांगलं नाही वाटत ह्या वयामध्ये. आता झालं ते झालं, गेल्या आई खोटं बोलून तर गेल्या तर गेल्या, आल्या वापस तर बाबाले सांभाळ जा बाबाले, असं करू नको दे जा, जास्त बोलू नको दे जा आत्या.
मारते काय होतो का पुष्पा, मारत असते का तो? त्या तिनं काही गलती गिलती केली तर आताही मारत असते काय?
नाही आत्या, मी लग्न झालं तेव्हापासून तर कधी नाही पाहिलं तर माझ्या सासऱ्यानं माझ्या सासूला मारलं असं. नाही मार लागन तर बोलते, भल्ले जोरानं बोलते, असे मिशे गिशे वर तर होऊन जाते बाबा आईले बोलते तर, पण असे अंगावर हात नाही उचलं.
पण ह्या वेळनं माहित नाही बापा, आता मी हावच म्हणा, तू नको काळजी करू, तू बस चुपचाप पोरीपाशी, मी हाव, मी नाही काही बोलू देत त्याला जास्त, मी नाही मारू दे, मी बोलन लागन तर तिले, त्याला म्हणून तू चुप राह.
हो आत्या पाहिजा.
हो हो, आणि ते झोपली तर तिले काऊन मांडीवरच घेऊन बसली, मांडीवरची सवय नको लागून ना तिले, काम नाही करू देणार ना तुझी सासू करण का एक वर्षापर्यंत काम. आता मी गेली का तुले बारसं झालं का तुले कामाला लावते, तिले पाहिशीन का काम करशील मग. ठेव तिले खाली, चहा पिऊन घे.
हो आत्या, पेटवून ठेवतो खाली तिला, आता झोपली चल.
काय झालं हिची बहीण, काय होय या गावामध्ये काय सुरू आहे? कोण आलं? हे गेली माहिती शायनी. सकाळी सकाळीच कोण आलं तर काही इकाले आलं तर महाबीन लोक असे धावून पडते का? बस स्वस्त होतं ना, बरोबर आहे. स्वस्त्यावर तशीच भीड होते माश्यासारखी, माश्या गुडावर करीन कशी माश्याची भीड होते तशीच भीड होते स्वस्त असलं म्हणजे. स्वस्त होसन काय होतं, कच्चा माल रद्दी माल घेऊन आला असन कोणी. आली बा माहिती सरपंचीन आली. हा आली, आता काय गेली तिथं तिथं काय म्हणते तर आता. हम्म आल्या का सरपंच बाई? केला फाडा निवाडा, केला न्याय?
काही बोलता हो? मी कायची कोणची सरपंच, काहीतरी काही बोलत राहता.
मा घरची तर तू सरपंचच होय. हा मा घरची तर सरपंचच होय तू. म्हटलं आज गावची बी झाली काय बा दोन घंट्यासाठी, असंच वाटलं मले. काय गेली होती तिकडे, काय होय काय आलं तिकडे?
ते आणि तुम्ही काय असे अर्धनंगे बाहेर उभे आहे चड्डी घालून? कपडे नाही काय? कपडे घाला ना जरासे, दुसऱ्याच्या गावात आहो आपण. हा मै मोठी बहीण राहते गावामध्ये आणि असे उभे आहे तुम्ही गावामध्ये, काय म्हणतील लोक? कपडे घालून तर उभं राहा, नाही तर मग घरातच जा, घरात राहा. मै आई बी आली आहे, कधीच आई इकडे येऊ शकते.
हा मी मा घराच्या समोर उभा आहो. हा, हाय कपडे घातले कपडे. नंतर तो- तो चाल बोलतो जास्त सांगतो. काय होत तिकडे, काय गेलती तू? पोरग इकडे लढून राहिलं पाहिल्यामध्ये. मी अंग धुत धुत होतो, अंग धुता धुता अर्ध अंग धुतलं ना, भळ भळ पाणी उपडलं ना, आलो त्याला पकडाले, पडलं असतं झोक्यातून खाली तर.
झोपला होता ना तो? उठला काय? तो झोपला होता, कल्ला ऐकू आला मला, म्हणून मी गेली पावाले काय होय म्हणून.
मी साबण लावलो, पुऱ्या अंगाला साबण लावलो, तोंडाला साबण लावलो आणि याचा पोंगा सुरू झाला. मग आवाज दिलो तुले कांता कांता करून, तू आवाज देवाले खाली नाही, पोरग जास्त रडायला लागलं. मग उबडलं पाणी तसंच ना आलो बा, दिलं त्याला पाणी गिनी आणि दिली त्याच्या हाती बॉटल पकडून तो उभं राहिलो. आणि मग तुले पाहायला बाहेर आलो तर मला कल्ला ऐकू आला, पण असा मी काही तिकडे येऊ शकत नाही म्हणून इथंच उभा राहून पाहून राहिलो.
आता मग इथं उभं राहिल्यापेक्षा मग अंदरच थांबा ना, त्याला झोका द्या ना मग. इथं काय ते असे उघडे वागडे उभे आहे, लाज सरम सोडून सगळी काय बाई माणसाच्या एक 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 एक.
हा जाऊ दे, ते इकडे लक्ष नको देऊ, मी हाव बरोबर. तू सांग काय काय होय ते, काय आलं तर तिथं काय होय, कायचं कल्ला होय?
ते आ- बाया गेलत्या ना सगळ्या रेन कॅम्पिंग करायला जंगलात, ते आल्या वापस, चोर पकडून आणला त्यानं, त्याचाच कल्ला होय सुरू होता. आता पोलिसाला फोन केला सरपंच भाऊ ना, आणि पोलिस येतील नेतील त्याला पकडून.
असो हम्म, काय चोर कुठं भेटला बटा बाया इले?
तो जंगलातच तुरुंगातून पळाला, जेलातून पळाले म्हणते दोघ जण, आणि मग यायले भेवाडे म्हणे, यायनं पकडलं आणलं धरून.
हम्म आणि काही केलं असतं येईल तर हा मी बायका बी फालतूच्या जीव धोक्यात टाकते. जाऊ दे, माझी बायको तर नाही गेलती. आई जमलं झाली का, मस्त झाली रेन कॅम्पिंग?
रेन मी तर खोटं बोलून गेलो तिकडे रेन कॅम्पिंग आता त्याच्या संग आली म्हणून होय. हो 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 रमेश, मस्त झाली रे रमेश, चांगली झाली. पण आता हे चोराईनं जर असं भेवाडलं तो रघु, आणि ते इंदिराच्या हॉटेलात काम करीत हो रघु, आणि तिची बहीण डायना, ते सुटून आले काय जंगलात होते ते, आमच्याही पहिले असतील. मग त्याला येता जाता नाही येत, आम्हाला भेवाळाचं काम सुरू केलं त्यानं, पकडलं आम्ही. आता कसं करू गड्या, मी आता स्वतःच स्वतःला फसून घेतलं, मी तर फसली. मी याच्या संग नाही येवायला पाहिजे होतं, म्या मी लगून येवायला पाहिजे होतं. अरे बाबा रे, कसं माझ्या डोक्यातून निसटलं का मी मी खोटं बोलून गेले म्हणून. मी त्याच्या संग आली आणि अजून तिथं बोलली बी यायले, अहो म्हटले आम्हाला हे भेवाडत होतं. माय हो, आता काय करू आता, मला बोलन ओ बापा याचा बाप, आता हिंमत ठेवा लागेल आता मला. माझ्या ध्यानच नाही राहिलं का मी माझ्या भावाच्या घरी गेलती, मी मी जंगलात थोडी गेलती आणि मी जंगलात यायच्या संग आले मी जंगलातून. अरे रे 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 रे.
आई काहून आई काय झालं, कोणत्या विचारात पडली तू? काहून काही टेन्शन आहे का?
नाही नाही रमेश, काय टेन्शन राहील, काही नाही. अं, मस्त मन मोकळं झालं, खुलं मन झालं मस्त, काय टेन्शन राहील.
हो हा, तुले काय टेन्शन राहील, तुले कोणतं टेन्शन राहील? टेन्शन तर आम्हाला दिलं होतं तुला.
काय बोलता हो? मी काय टेन्शन दिलं तुम्हाला बाप्पा? हा
खोटं बोलून गेली हे शिकली काय? अशाच खानदानाची आहे का तू? हा खोटं बोलणाऱ्या.
हे पा रमेशचे बाबा, आत्ताच सांगतो, इथं खानदानाची गोष्ट इथं आली नाही, इथं खानदान काढू नका इथं. आणि मी खानदान काढायला बसन तर मग बमलत बसान. जे बोलायचं आहे व्यवहारिक बोला, मला बोला.
हो तुलेच बोलून राहिलो, तुलेच बोलून राहिलो मी. खोटं बोलून गेली, खोटं बोलून गेली. तुले जंगलात जावाचं होतं, मजा करायला जावाचं होतं तुले, तर खरं खरं सांगून जाती ना. खोटं बोलून गेले हा, असंच शिकली काय? म्हणते मग खानदान नको काढू. काय काढावं मग?
काय खोटं बोलली मी? काय खोटं नाही बोलली, खरंच आहे, खरं खरं तेच खरंच बोलली मी.
आताही खोटं बोलून राहिली, आताही खरं बोलत नाही. बाया संग आली तू, रेन कॅम्पिंगला गेलती त्या बाया जंगलात, त्याच्या संग तू आली, तू जंगलात गेलती आणि काय सांगून गेली करून? हा मा भावजाची तब्येत खराब आहे, तिले टायफॉइड झाला, तिले कामं नाही हो, तिले भरती करायला लागते, मी करायला जातो, असं सांगून काऊन गेली तू? हा
हो तर गेली होती मी, गेली होती माझ्या भावाच्या घरी गेली होती आणि तिकून तिकडे मग कॅम्पिंगला गेली होती. खोटं नाही बोलली.
असं असं खोटं नाही बोलली? त्या भावाले मी तू गेली दुसऱ्या दिवशी मी त्या भावाले सुंदरले फोन केलो, तर सुंदर म्हणे काही नाही झालं म्हणे, मी तर चांगलाच आहो म्हणे, माझी बायको चांगलीच आहे म्हणे. हा छाया बोलली मी चांगलीच आहे भाऊ म्हणे, आणि आणि गंगा तर आलीच नाही म्हणे. आता खोटं बाई सीताबाई पाय पाय रे रमेश, आता बी खोटं बोलून राहिली आहे तू माय.
हो ठीक आहे, बोलली मी, खोटं बोलली. आणि खरं बोलून तुम्ही जाऊन ऐकून जाऊन होते देत, जाऊन होते देत तुम्ही. हो सीताबाई होत्या ना, तिचं कराले म्या केलं ना, हा दहा बारा दिवस मी केलं, मग सीताबाई आल्या ना. हा तुम्ही तर गाडे म्हणत होते माई बहीण तर चांगली करते, तू तर चांगली नाही करत, मग मग म्हणून मग मग आता बोलायला लावू नका, माय तोंड खोलू नका.
हा तर काय केली हो तू न? हा दहा बारा दिवस झाले तिच्या कानाले नव्हतं, तिच्या अंगावर नव्हतं, हा धडाचं लेकराले अंग नाही धुवून देत होती, तिला टायमावर जेवायला नव्हतं देत होती, असंच बोलली तर तुला तर तुझ्या जीवावर आलं का तू? हा मा भावानं काय म्हटलं का माझ्या बहिणीनं, माय बहीण वेळेवर देते जेवाले, मा बहिणीचं ऐकत जाय, पाय माय बहीण कशी चांगलं सांगते, असंच बोलला ना मा भाऊ, तर तेवढं तुझ्या जीवावर आले तर काय- आलं काय? मा धाकानं पळाली का मग तू?
हो तर ते बांधेच नाही, ते गरमीच होते म्हणे आई म्हणे, मग मी काय करू?
काय करू? हा जावाचं होतं तुला तर खरं बोलती ना, मा संग मले बोलती, मले म्हणती का ननदबाई आता तुम्ही करा बरं दोन दिवस, मी जरासं मन मोकळं करून येतो. हा खोटं बोलून काय दुसऱ्याला काय बिमार पाडून गेली?
तर जीव तर असा होऊन राहिला का दोन देतो इकून तिकून सन्ना ना.
द्या ना तर द्या, द्या, मारा मारा मारा. आता एवढं मोठं पोरग झालं, पोराचं पोरग बराबरीचं होऊन राहिलं, मारा तुम्ही मले.
हे पाय गंगा, जास्त चबर चबर करू नको, मी खरंच. बाबा राहू द्या ना आई, काय आता झालं ना, बोलली ना खोटं बाबा, आई आली ना आता, जाऊ द्या ना आता, ठेवा ना लग आता. नाही रमेश बोलते कशी कशी चौथा ते मावर पाय तू माय.
रमेश पाहतोय बाबा कसे म्हणते, मारायला जीव होते म्हणते, मग मारायला जीव होते तर मारा ना म्हणा मग.
बस झालं वा, ते पोरग पाहिजे काय अवसर पडते त्याच्यावर, बस झालं असन रामलाल, बस झालं असन, जाऊ दे, बंद करा आता.
बहीण आली तर बायको दुश्मन लागते.
गंगा पाय तू सुधरून जा, लय मारन तुले मी.
मग मारा ना, मारा ना, काहून तुम्ही सोडता मले, मारा ना.
होय रे इकडे रामलाल.
बाई पाय ना कशी बोलते, हा तुझ्या तोंडावर बोलते ते, आहे का जराशी बी तिला अक्कल?
बोलू दे, बोलते तर बोलते, बोलू दे, जाऊ दे ना. ते तिचं तिचं तोंड आहे, तिचा स्वभाव आहे, तिचे संस्कार आहे, जाऊ दे सोड, बोलू दे. चल तू शांत होय आता, चहा मांडतो गरम गरम त्यासाठी. उठल्याबरोबर गेला तिकडे, तुला तसंच उठवलं आणि तसंच गेला तू. आता तोंड घेऊन धुई, मस्त चहा मांडतो, शांत होय.
आजी, आजी आली तू? तू कुठे गेली कुठं गेली होती तू? मला दिसतच नव्हती. मला ना मला टाकूनच गेली होती तू. मी चोराले पकडले गेली होती. चोर होता, अंधार होता, चोर होता, मग मी पकडलं चोराले. हा, म्हणून तुले घरी ठेवलं होतं उजेडामध्ये, अंधारामध्ये तुले नाही नेलं होतं. तुले चोरानं पकडून घेऊन गेला असता, म्हणून म्हणून मी तुले नाही नेलं. मी चोर पकडायला गेलती बेटा. चोर चोर पकडला होता? कुठं आहे चोर? कुठं आहे चोर? गेला गेला चोर. पोलीस काका आलते आणि चोराले घेऊन गेले ठाण्यामध्ये. हो, ठाण्यामध्ये घेऊन गेले चोराले पोलीस काका आलते? हो. काय म्हणतो चोर पकडला? तू तर काय ते काय म्हणते काय तर कंपिंग करायला गेलता काय ना तुम्ही, आणि चोर पकडला म्हणतो, चोर पकडायला गेलता काय? हो शांते. आई आई का सांगू तुले, एक दोन दिवस साजरे गेले आणि मग ते काय म्हणते ठाण्यातले सुटून आले होते, ते त्याईनं भेवाळले भेवाळणं सुरू केलं आम्हाला. आणि आम्ही भाजी पोळीत बनवून ठेव आणि फिरायला जावं जंगलामध्ये भाजी गिजी आणाले, तर आमची भाजी पोळी चोरून घे. हा पाहिलं पाहिलं आणि त्या दिवशी पकडलं बाई भूत बनून भूत बनून भेवाडे आम्हाला. आम्ही नाही भेलो, आम्हाला पक्क माहित होतं हे भूत नाही होय म्हणून, माणसंच होय म्हणून. आम्ही होतो ना पाच सात जणी, म्हटलं एक दोघं चोर आले पाच सात जणी नाही आपतात काय म्हणलं, पकडा म्हणलं, पकडलो आणलो गावामध्ये. हो काय माय बाई, बरं झालं बापा. मग त्याच्यापाशी काही चाकू गिकू नव्हता काय हो? हा एवढे भेव नाही लागलं का? चाकू गिकू मारून पळून गेले असते तर. आई आम्ही त्याला चान्सच नाही भेटू दिला ना माराचा. म्या दुरूनच काळी मारून फेकली, त्याच्या पायात फसली ना आपटला साजरा आणि दाबलं इकून तिकून सगळ्या चार पाच जणीनं. मग कुठं चाकू मारन तो?
आई आफतच झाली होती मग तो जंगलामध्ये. आता जात नको जात जा असा जंगलामध्ये. हा आफतच होती. ते पहिल्या वेळेस गेले तो काय वाघ आली का म्हणता, आणि दुसऱ्या वेळेस गेले तो ते मुन्नी काकू वाहून चालली होती, आणि आता चोरानं भेवाडलं तुम्हाला. आई आता जंगल कॅम्पिंग शुभ नाही तुम्हाला, जात नको जात जाऊ आता पुढच्या वर पुढच्या वर्षी जातो नको. हा कोणाला कोणाच बायानं जावा नाही पुढच्या वर्षी. हा आफत आहे.
हो ना, मी तर पहिलेच इले मना करो कायले जातो हो म्हणून. मी तिथून आली ना बाबू, हा घातल्या घेऊन तिनं मला सांगितलं नाही, नाही तर मी आलीच नसती. तू जाऊ इले जाऊच नाही दिलं असतं मी. तर घरी येऊन नाही ना सांगलं तर मग काय करू मी, जाय म्हणली.
हो ना आई, फालतू जीव धोक्यातच आहे ना. न चार पाच जणांची गँग राहिली असती ना, तुम्हालाच बांधून ठेवलं असतं तर मग काय केलं असतं तुम्ही बाया बायानं? फोन तर जंगलात चालत नाही होते तुमचे.
हो माय पाय हो हो, असं जर चार पाच जणांची गँग राहिली असती तर. शांता आता आता असं आफत आपतीचं काम नको करत जा बापा. काही नाही होत ना, या गोल्या तसाच भेटे भेकाड्या वानाचा, काही नाही होत. आता चल आई, आता मी अंगिंग धुतो मस्त. गौरी कुठं आहे, कशी आहे गौरी? गौरी आहे ना स्वयंपाक करते, तिला काय झालं साजरी आहे स्वयंपाक करते. ठीक आहे, चांगली राहिली बापा तेच बरं. नाही तर मला तर तिकडे बी धकधकच जीव होय. मन इकडेच होतं आई माया, तरी मी फोन केलताच पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी, पण आता काय मग चार्जिंग खतम होऊन गेली फोनातली, तर मग फोनच नाही केला. नाही तर मन माया इकडेच होतं, गौरी कशी असन, माई कशी करत असन, मन इकडेच होतं. हो राहते बाई, बायाचं मन कुठं घरातून निघते काय व, जाते तरी. जा अंगी धुय आता साजरा आणि स्वयंपाक गिपाक करते गौरी, जेवजो मस्त. हो आई आता अंगी धुतो आता साजरा.
आजी तो कसा होता तो? चांगला होता चोर, चांगला होता ना? हो मस्त होता.
तू कुठं चालला गोल्या? आणि जेवण खाऊन नाही करशील काय?
येतो ना आजी मी, आता नाश्ता केलो ना, अं, मग येतो मी. स्वयंपाक तर उद्या.
हो जेवून जातो बाप्पा, डब्बा घेऊन जातो नाही तर जाशील तसाच. माय हे डायना काय खाऊन पैदा केली होतो ना हे डायनाले? हा मग मी कशी वेगळी ते तशी कशी काय काऊन तशी झाली? हा जरा बी सुधरून नाही राहिली ना ते, तिला काऊन तसं केलं तू ना? सासरी माझ्यासारखीच प- पैदा करते ना तिले बी, मी जशी आहे तशी. काय बापा मलेच बोलतो काय हो बापा, मी मी केली का तिले तसं? आता पाय पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोघ्या बहिणी होय, पण पौर्णिमा अलग आहे, पौर्णिमा उजेड देते ना अमावस्या अंधार देते. हा मग कोणी पैदा करते का क- कसं? हा ते पैदा झाल्यावर आपापल्या अं, आपापल्या रीतीनं चालते, आपापल्या दिशेनं चालते, तसं ते झालं ते आपल्या इथं. हा एक तू पौर्णिमा आणि ती अमावस्या पैदा झाली, म्हणजे अमावस्याच्या रातची रातची पैदा झाली ते तू पौर्णिमाच्या राती झाली, तशा दोघ्या बहिणी अमावस्या पौर्णिमा व्हा तुम्ही. हा तिले मी म्हटलं होतं का तिले असं काम कर, असं कर, तसं कर. हा पहिले जन्मली तर साधी होती, दहा बारा वर्षाची झाली तेव्हापासून ते तशी झाली ना, ते मी काय करू?
मग सापडली नाही काय डायना? नाही सापडली काय? तिचा दोस्त सापडला नाही?
ते नाही सापडली ना, ते पयाले ना, ते पयाले, ह्या सापडला आणि ते पयाले निसटून गेले ते, ते नाही सापडले पण सापडन. आता ह्या सापडला ना, दोघं संगच होते ते. माय हे रघु मा हॉटेलात मा ठेल्यावरचा हे रघु याने जैलात पाठवला होता ना म्या, आणि आपली डायना हे दोघं जण संगत पयाले जैलातून आणि जंगलामध्ये राहत होते. आम्हाला यायला संग मगच भेवडलं. आता ह्या सापडला ना, ह्या सापडला तर तिचा शोध नक्की लागते, ते बी सापडते. काय करावं बाई, इथं जीवन जाते काय जैलात असतं, सुटून येते ना अजून जैलात जाते, सुटून येते ना अजून जैलात जाते. आणि किती समजावं तिले आता, तेव्हा किती समजावली तू ना, तरी ऐकली का तिनं? मग किती समजावलं होतं मायन्या का बा आता एवढं एवढं जेल भोगून घे, एवढी सजा भोगून घे आणि म्हणजे मस्त लग्न गिगन करू आणि साजरा संसार करजो. हो म्हणे ना माय, म्हणे ना हो. आणि पाय कशी पयाली आणि ते तसंच डाकूपणा सुरू केला तिनं, तसंच भूत बनून लोकाले भेवाडणं सुरू केला तिनं. सुधारली का ते? नाही सुधारली. आणि तो रघु तो तर महानालायक आहे, तोही नाही सुधारला, तोही तसाच आहे. इंदिरा आता भेटली म्हणजे तिले साजरी समजावतो तिले, गावातल्या दहा जणी जमा करजो आणि चांगली समजावतो तिले आणि गोय गाय करून देजो लग्न करून, आणि मग एक वर्षी संसारात लागली का सुधरूनच जाते ते. हा आता पोलीस आता येईन, आता पोलीस आले नाही वाटते, मी सांगून ठेवलं आहे का पोलीस आले म्हणजे मला बोलावजा म्हणून. तर पोलीस आले म्हणजे काय कधी जाते ते शोध घेवाले जंगलात, तर मी बी जाईन त्याच्या संग आणि तिथं जंगलातच अं, त्या तिले समजावून सांगन का बाय बाई असं असं अं, असं असं आहे म्हणून आलं जीवन काऊन बरबाद करतं. आणि ह्या रघुले बी जराशी पट्टी पडून देईन, समजावून देईन. त्याचं काही नाही करायला लागत आपल्याला, त्याला समजावणं तर नको समजावू, त्याचं काही नाही करायला लागत, फक्त डायनाले समजावून पाहिजे समजून तर. हा समजावून तर पाहिन बापा. आता आता काही येते पोलीस, पोलीस आले मोठा घंटा लागते, ते आले म्हणजे मी जाईन ना त्याच्या संग, कुठं लपली आहे काय लपली आहे पाहिन ना मी.
आता अजून कुठं चालली वा गंगा? येतो ननदबाई, मी बात येतो, मला काम आहे थोडस. कुठं कुठं चालली म्हणतो तर काम आहे थोडस. कुठं काम आहे तुले? कुठं जातं? ननदबाई सांगू तुम्हाला, मले कनी जंगलामध्ये बारा सिंगाचं सिंग भेटलं होतं. हा, ते आपण सांबर सांबर म्हणतो का नाही आपण आपल्या भाषेत, आणि बारा सिंग म्हणते त्याला, ते मले सिंग भेटलं होतं. पण त्या ते इंदिराची बहीण आहे ना डायना, तिने चोरून नेलं माय सिंग, तर तिच्यापाशी आहे. जर इंदिरा जर तिने भेटायला गी जाईन का नाही, तिची बहीण होय, ते जाईनच तिला भेटायला नक्की, तिला भेटायला गी जाईन का नाही, तर मी इंदिराला सांगन का माय सिंग आणजो म्हणून. असं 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 हा, हा, जाय दे सांगून आणजो म्हणा, कामी पडते हो ते सिंग, आणून घे जाय. हो ननदबाई जातो आम्ही, बात येतो, मी काही बसत नाही जास्त. हो जाय जाय ये बात. पाहिजे जरासं इंदिरा, मग तिची सजा गिजा कमी करायचं, सजा कमी करून लवकर सोडून आता तिले जरासं समजावजो करू इकडे गोय काय तिचं जरासं. आता त्या सजाचं काही नाही करू शकत माय मी. हे पाय तो रघु म्हणे आता दीड वर्ष वाचले होते म्हणे आमच्या म्हणे, हा दीड वर्ष सजा भोगून घेते तर काय बिघडत होतं यायचं? आता पयाले ना, आता सजा वाढन द्यायची, मग मी काय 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 करू? मी काही नाही करू शकत, जेवढी सजा देवाची तेवढी सजा होईल. हा करू म्हणा वकील गिकील करू आपण, काय जमाने तिचं पाहू आपण, जर होऊन जाईन सुट्टी तर होऊन जाईन तर ठीक आहे, करून पाहू आपण, तसं नाही करून पाहू. इंदिरा आहे काय व? हो ये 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 हाय हाय ये हाव मी. काय म्हणतो गंगा, काय झालं? आले का पोलीस? येवाचे आहे? आले काय पोलीस? येवाचे आहे वाटते, येवाचेच आहे. मी याच्यासाठी आली का आता रघुले घेऊन पोलीस जंगलात जातील आता डायनाचा शोध लावाले नाही? आता काय माहित बाप्पा, रघु रघुले घेऊन जंगलात जातील का त्याला ठाण्यात नेतील तर माहित नाही. तर इंदिरा मी का म्हणतो, तू डायना संग तर भेट घेशीलच, तर माय सिंग सांगून तिले, तिने माय सिंग नेलं ना तर माय सिंग आणा दे म्हणा, मागजो बरं. हो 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 मी आता पोलीस आहे संग जंगलात जातो ना, मी तिचा शोध घेतेत ना पोलीस, घेतील ना तिचा शोध पोलीस जंगलात जाऊन, तर मी जातो जंगलामध्ये आणि तुझे सिंग आणून घेतो, तू टेन्शन नको घेऊ, तुझे सिंग भेटते तुले. हा सिंग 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 भेटते तुले, तुझे सिंग देतो मी आणून. हा मी बी जातो पोलीस आहे संग जंगलामध्ये. हो तेवढं काम करजो बा इंदिरा, ते सिंग आणून देतो, मोठा झगडा केला ना मी त्या सिंगासाठी मुन्नी संगन काऊन सोडू मग? हो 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 बरोबर आहे, झगडा करून काऊन सोडून तू, आणू ना मी.
आई ते आले पोलीस आले.
हा आले काय? हा येतो मी येतो, चल गंगा चालतं काय तर. हो चाल.